नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा शनिवार आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही १ वस्तू शत्रू, नजरदोष, पीडा, आजारपण दूर होईल, एक दिवसात संपेल आणि मुलांची पतीची खूप अशी प्रगती होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, उद्या श्रावणातील दुसरा शनिवार, तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये 5 श्रावणी सोमवार आलेले आहे आणि उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे. तर श्रावणी सोमवारी आपल्याला होईल तेवढी मारुतीची, हनुमंतरायांची आणि शनीची सेवा करायची आहे. आपल्या मुलाला किंवा आपल्या पतीला किंवा लग्न होणाऱ्या मुलाला साडेसाती असेल शनीची, तर आपल्याला शनिदेवाच्या हा उपासना आपल्याला करायची आहे. तर बघा, मी तुम्हाला थोडक्यामध्ये आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे याचबद्दलची आज संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या श्रावणातील दुसरा शनिवार, तर आपल्याला मारुती रायांना सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे केल्यानंतर त्यांचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहे. गूळ फुटाणे, तेल अर्पण, सिंदूर अर्पण करायचं आहे. हनुमंतराय हे विद्येचे देवता आहे. आपल्या मुलांना अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा त्यांना अनेक अडचणी येत आहे, शनीची साडेसाती आहे, तर तुमच्याजवळ शनीचं मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीला गेले तरीही चालेल. शनीचं मंदिर जवळ आसपास तर नसतंच, एखाद्या ठिकाणी असतं किंवा तुम्ही ज्या ठिकाणी शनीचं मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन शनीला तेल, उडीद आणि काळे वस्त्र अर्पण करा. गरजू व्यक्तींना दानधर्म करा. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये व्रत वैखल्याला सुरुवात होते. तर या महिन्यामध्ये आपण श्रावणी शनिवार सोमवार करत असतो. तर शनिदेवाला देखील हा महिना पूर्णपणे पवित्र आहे आणि त्यांना हा महिना खूप आवडीचा आहे, कारण की सगळीकडे हिरवाई पसरलेली असते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये पाऊस येत असतो, त्यामुळे हा खूप पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपल्याला होईल तेवढी सेवा, उपासना, पारायण वगैरे करायचे आहे. गुरुचरित्र, नवनाथ ग्रंथ पारायण. तर आपल्या चॅनलवर नवनाथांचं पारायण कसं करावं याचा डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. सोप्या पद्धतीमध्ये स्त्री पुरुष कोणीही हे पारायण करू शकते याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर नक्की बघा. तर बघा, आपल्याला साडेसाती आहे, मुलाची प्रगती होत नाही, नजरदोष किंवा आजारीपण सारखं येत आहे, घरात छोटं मुलं आहे ते देखील आजारी पडतात, मुलगा शिक्षण घेत आहे तरी त्याची प्रगती होत नाही, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे तर ते येत असतात. तर प्रत्येक शनिवारी आपल्या मुलावरून आपण एक हिरव्या 7 लाल मिरच्यांचा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. तो त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर तो उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी किंवा श्रावणातील या 4 शनिवारी 5 शनिवारी केला तरी चालेल. तर अशा प्रकारे हे उपाय जे आहे तर ते आपल्याला करायचे आहे. आपल्या घरात खूप शत्रू येतात बघा. एखादा आपला मुलगा अभ्यास करत असेल, हुशार असेल, पण त्याचा शत्रू जो आहे तर तो येऊन ते गुपितपणे काही उपाय करत असतो, त्याची प्रगती होऊ नये, त्याची प्रगती थांबावी यासाठी अनेकजण कोणी ना कोणी आपल्या मुलांची प्रगती देखवत नाही, त्यामुळे उपाय करत असतात. किंवा नजरदोष लागलेला असते, इडापिडा, सारखं छोटे मुलं आजारी पडत असेल, अशा ज्या काही सतत वारंवार अडचणी येत आहे, मुलांची पतीची प्रगती थांबलेली आहे, ते घरामध्ये वादविवाद होत आहे, भांडण तंडा होत आहे किंवा घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव आहे, शनीची साडेसाती आहे, तर हे सर्व दूर करण्यासाठी उद्या श्रावणातील शनिवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला अंथरुणावरच बसून मारुतीला, शनीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर थंड किंवा गरम पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर एक डिश घ्यायची आहे. तर हा उपाय छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि करायचा आहे. त्यानंतर बघा, एक डिश घ्या, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ घ्या, त्रुटीचा खडा घ्या, त्यासोबत कच्चं दूध आहे. तर प्रत्येक आपल्याला श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवशी कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे पाण्यामध्ये. तर त्याचप्रमाणे तुम्ही खडे मीठ, त्रुटीचा खडा आणि कच्चं दूध घेतलेलं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे, काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहे आणि उडीद 4-5 आपल्याला घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ बरेच जण चुकीच्या पद्धतीने करतात. सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर आणि मग आपल्याला कमरेपासून खाली पाणी घ्यायचं आहे. आणि आंघोळ करत असताना ओम शनेश्वराय नमः किंवा मारुतीचा एखादा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हे कोणता मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आंघोळ वगैरे केल्यानंतर तुम्ही कपडे परिधान करून देवपूजा वगैरे करून मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन रुईच्या पानांची माळ त्यांना घालायची आहे किंवा शनीचं मंदिर असेल तर शनीला तेल, काळे वस्त्र, उडीद अर्पण करायचे आहे. आणि शक्य असेल तर घरातील प्रत्येक पुरुषाने शनिवारी उपवास करायचा आहे. नक्कीच आपली साडेसाती, शनीचा काही त्रास असेल किंवा आपल्याला मारुतीची कृपा हवी असेल तर ती दूर होण्यासाठी आपल्याला उपवास देखील करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व व्यक्तींना आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ घालायची आहे. तुम्ही उद्या हनुमान चालिसाचं पठण करू शकता किंवा गरजू व्यक्तींना दान वगैरे करा. असं केल्याने नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होईल आणि शत्रूंचा नाश होईल. नजरदोष लागलेला असेल, पीडा असेल, आजारपण घरातील छोट्या मुलांना सतत येत असेल ते देखील दूर होण्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये त्यांना ह्या वस्तू टाकून आंघोळ घालायची आहे. परत सांगते कोणत्या वस्तू लागणार आहे. एक डिशमध्ये आपल्याला खडे मीठ, त्रुटीचा खडा घ्यायचा आहे, थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याचप्रमाणे काळे उडीद घ्यायचे आहे, 5-6 काळे तीळ आणि बेलपत्र घेऊन ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहे तर तिथेच बाथरूममध्ये पडून द्यायच्या नाही, त्या आपल्याला बेलपत्र जे आहे आणि जे काही उडीदा वगैरे असतील तर ते उचलून एखाद्या आपल्याला निर्माल्यामध्ये झाडाच्या कुंडीत टाकायचं आहे. तिथेच बाथरूममध्ये आपल्याला कचऱ्यामध्ये टाकायचं नाही, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे उद्या श्रावणातील दुसरा शनिवार प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ नक्की करा. कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. शत्रू तुमचे दूर होतील आणि शत्रूंचा नाश होईल. त्यासाठी ह्या वस्तू टाकून उद्या आंघोळ नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.